नमस्कार मित्रांनो, मनस्पर्शीय कथा या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, माझी तुमच्याशी कळकळीची विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला लवकरात लवकर हजार सबस्क्रायबरचा टप्पा हा पार करायचा आहे. तुमच्यातील बरेच लोक आपल्या कथा पाहता पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही करत, त्यामुळे मला कथा बनवायला प्रेरणा नाही भेटत आणि त्यामुळे मला कथेचे पुढील भाग बनवण्यास खूपच त्रास होतो. मी रोज कथेचे भाग टाकते पण तरीसुद्धा आपल्या चॅनलचीही ग्रोथ होत नाही आहे. तर मी तुम्हा सर्वांना ही विनंती करते की तुम्ही जितकेही जण हा व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं यामध्ये एक रुपया वाया जाणार नाही. फक्त तुम्हाला एक सबस्क्राईब करायचे आहे आणि बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या चॅनलवर पुढील येणारी कथेचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. फक्त माझे
भाग एकवीस. मागील भागात आपण पाहिले, राजवीर हा तिचे हात धरायला पाहतो पण जान्हवी तिचा हात पाठीमागे घेते. त्यावर राजवीर हा चिडतो आणि पटकन तिला आपल्याकडे खेचत म्हणतो, जान्हवी, आता थोड्या वेळाने तुझं माझ्यासोबत लग्न होणार आहे, तर मी तुला लग्नाआधी टच तर करूच शकतो. तुला माहीत आहे जान्हवी, तुझ्यामुळे मी पागल झालो होतो. मला दिवसरात्र झोप लागत नव्हती. मी जेवण करायला देखील विसरत होतो. का केलं तू असं? का तू तिथून निघून आलीस? तू असा विचार देखील कशी करू शकते की तू दुसऱ्यासोबत लग्न करशील? तू फक्त माझीच आहे जान्हवी, तू फक्त माझीच नवरी बनणार. तुला माहीत आहे जान्हवी, मी काय विचार केला होता की मी त्याच मुलीशी लग्न करेल जी माझ्याशी कधीही घाबरणार नाही आणि तू माझ्याशी घाबरतच नाही. त्यावर जान्हवी देखील त्याला आत्ता उत्तर देत म्हणते, ज्याच्या हातावर रक्ताचे डाग आहेत आणि ज्याच्या तोंडातून दारूचा वास येतो अशा बेवड्याला मी का घाबरू? तू स्वतःला खूपच ताकदवर समजतो ना? बंदुकीच्या जीवावर कोणाचाही जीव घेतोस, पावरच्या नशेमध्ये कोणाचीही इज्जत नोचतो, फक्त हेच करू शकतोस तू. तू खूपच नकली माणूस आहे राजवीर. तुझ्या मनामध्ये कधी प्रेम जागच होऊ शकत नाही. तुला प्रेम म्हणजे काय याचा अर्थ माहीत नाही. तू काय करू शकतो? असे बोलत जान्हवी आपली साडी खाली घेते आणि पुढे म्हणते, हे धर जान्हवी माने ही तुझ्या समोरच उभी आहे. जे करायचे ते कर. मी तुझ्यासमोर माझ्या इज्जतीची भीक नाही मागणार. तुझ्याकडून भीक मागून मी माझ्या स्वतःच्या नजरेत नाही पडणार. तुला माझ्यासोबत जे करायचे आहे ते कर, पण मी कधीच तुझी होणार नाही. राजवीर हे तिचे बोलणे शांतपणे ऐकत असतो. जान्हवी त्याला धक्का देते. यावर राजवीर जान्हवीचा हात घट्टपणे पकडतो. जान्हवी हे आपले मन घट्ट करून त्याला न घाबरता रागात पाहत असते. राजवीर देखील तिचं तिला असाच पाहत असतो. थोड्या वेळात राजवीर हा तिचा हात स्वतःहूनच सोडतो आणि मागे पाऊल टाकत पाठी सरकतो. आता पुढे मीराबाई आणि राणी रडतच दोघे खाली हॉलमध्ये येतात. त्यांना रडताना पाहून कर्मवीर रवींद्र आणि त्यांची पत्नी कौशल्याबाई ही आरबळतात आणि कर्मवीर घाबरत विचारतात, काय झालं राणी, एवढी का रडत आहे? त्यावर मीराबाई या रडतच म्हणतात, अहो मी जान्हवीच्या रूममध्ये गेले होते तर तिकडे जान्हवी नाहीये. राजवीर आला होता आणि तो तिला घेऊन गेला आहे. मला जान्हवीच्या रूममध्ये ही चिठ्ठी सापडली, त्यामध्ये त्यांनी लिहिलं आहे.
आता मीराबाई यांचे बोलणे ऐकताच सर्वजण रडायला लागतात. ते सर्वजण खूपच टेन्शनमध्ये येतात. रवींद्र हे म्हणतात, थांबा, मी आत्ताच पोलीस कंप्लेंट करून येतो. तेवढ्या जान्हवी ही हळुवारपणे घरात चालत येत असते. तिच्या चेहऱ्यावर काहीच भाव नसतात. मीराबाई ह्या पटकन जाऊन तिला गळे भेटतात आणि रडत म्हणतात, जान्हवी कुठे होतीस तू? हे बोलत असताना मीराबाई या जान्हवीला सोफ्यावर बसवतात. कौशल्याबाई हे रवींद्र आणि कर्मवीर या सर्वांना बाहेर जाण्याचा आदेश देतात. रवींद्र हे कर्मवीरांना व्हीलचेअरवर बाहेर घेऊन जातात आणि कौशल्याबाई या रूमचा दरवाजा बंद करतात. मीराबाई या जान्हवीच्या गालावर हात ठेवत रडत तिला विचारतात, काय झालं जान्हवी बाळा, सांग ना पटकन. त्यावर जान्हवी नजर खाली घेत म्हणते, काही नाही झालं. मीराबाई तिला पुढे म्हणतात, कुठे घेऊन गेला होता तो तुला? त्यावर जान्हवी म्हणते, मला माहीत नाही कुठे घेऊन गेला होता, पण तो माझ्याशी तिकडे लग्न करणार होता. जेव्हा मी त्याला प्रेमाबद्दल सांगितलं तर तो म तर तो मला तिकडे सोडून रडत निघून गेला. त्यावर मीराबाई या म्हणतात, हे बघ जा, तू काय बोलत आहेस मला काही समजत नाही. मला फक्त एवढं सांग, त्याने तुझ्या इज्जतीवर तर हात? जान्हवी मध्येच म्हणते, नाही आई, त्याने माझ्यासोबत काहीच नाही केलं. कौशल्या म्हणतात, मग बस आता, हा विषय इकडेच थांबवा आणि वरात इकडे येऊ द्या. जान्हवी ही मीराबाई यांना म्हणते, आई आता बस झालं, मी त्यांना सर्व काही खरं खरं सांगणार आहे. त्यावर मीराबाई रडतच म्हणतात, काय बोलत आहे जान्हवी तू? त्यांना तर हे पण माहीत नाही की करणचा खून झाला होता. राजवीर कोण आहे हे देखील त्यांना माहीत नाही. काय खरं सांगशील तू त्यांना? तुझं तोंड बंद ठेव, एक शब्दही बोलू नको. राजवीर तुला स्वतः सोडून गेला आहे आणि त्याने तुझ्या इज्जतीवर देखील हात नाही टाकला. जान्हवी मीराबाई यांच्याकडे पाहत बोलते, पण आई, हे तर खूप चुकीचं आहे. आता खूप झाले. मी पूर्ण जिंदगीभर हे खोटं बोलायचं बोज आपल्यावर नाही ठेवू शकत. हे तर चुकीचं आहे. त्यावर मीराबाई तिला म्हणतात, हो माहीत आहे चुकीचं आहे, पण मी माझ्या मुलीच्या खुशीसाठी चुकीचे देखील होऊ शकते. जान्हवी बाळा, हे सर्व काही एक वाईट स्वप्न म्हणून पाठीमागे सोडून टाक. आयुष्यामध्ये पुढे जा आणि खुश राहायचा प्रयत्न कर. पहिल्यापासून आपण दुःखच पाहत आलो आहे जान्हवी. प्लीज जान्हवी बाळा, आता बस कर, तुझ्या पाया पडते. यावर कौशल्याबाई देखील जान्हवीला समजावत म्हणतात, जान्हवी बाळा, तुझी आई बरोबर बोलत आहे. त्यावर जान्हवी म्हणते, पण काकू, राजवीर मला घेऊन गेला होता हे तर मला कुणालला सांगावंच लागेल ना. मला त्याच्यापासून काहीच लपवायचे नाही. मीर मीराबाई या पटकन जान्हवीचा हात आपल्या डोक्यावर ठेवतात आणि म्हणतात, हे बघ जान्हवी, तुला माझी आणि तुझ्या मेलेल्या भावाची शपथ आहे, तू एक शब्दही देखील कुणालला आणि तुझ्या घरच्यांना सांगणार नाही. आता थोड्या वेळाने लग्न लागणार होतं, त्यासाठी वरात मंडपात आली होती. मीराबाई या जान्हवीचे डोळे पुसतात आणि तिला मंडपात नेतात. कुणालला पाहून खूपच खुश असतात, पण जान्हवी काहीच रिॲक्शन देत नाही. ती एकटक खाली पाहत असते, पण स्वतःमध्येच मग्न असते. जान्हवीचे लग्न हे अगदी धूमधडाक्यात पार पडतं आणि कुणाल हा जान्हवीला आपल्या घरी घेऊन जातो. राजवीर हा गाडी एका रस्त्याच्या कडेला थांबवतो. त्याच्या डोळ्यातून अश्रू आलेले असतात. तो गाडीतून उतरतो आणि चंद्राला पाहून रडत असतो. त्याने जी स्वप्न जान्हवीसोबत पाहिले होते कसे तो जान्हवीला आपल्या घरी नवरी बनवून आणेल. ते स्वप्न नाहीसे होत दिसत होतं. पण तो खूपच जास्त रडत होता. त्याला असं पाहून रवीला देखील खूपच वाईट वाटतं. तो पटकन राजवीरकडे धाव घेतो आणि राजवीरच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतो, काय झालं राजवीर? त्यावर संग्राम हा रवीला म्हणतो, साहेब, राजवीर साहेब आता बोलण्याच्या मनस्थितीत नाहीये. राजवीर हा गुडघ्यावर खाली बसून आपले हात जमिनीवर मारत रडत असतो. तो आपले हात एवढ्या दूर जोरात मारत असतो की त्याच्या हातात छोटे छोटे दगड घुसतात आणि त्याच्या हातातून रक्त व्हायला सुरुवात होते. तरी देखील तो आपले हात थांबवत नाही. तिकडे टीना ही जान्हवी आणि कुणालच्या रूममध्ये त्यांच्या सहज गप्पा मारत बसलेली असते. तेवढ्यात तिथे विमला आणि कुणाल येतात. विमला म्हणते, टीना चल आपल्या रूममध्ये झोपायला, जान्हवी मामाला आणि कुणाल बाबाला जरा आराम करू दे. त्यावर टीना म्हणते, नाही आजी, मला तर जान्हवी मम्मासोबत झोपायचं आहे. जान्हवी विमलाबाई यांना म्हणते, काही प्रॉब्लेम नाही आई, चालेल टीना इथे झोपली तर. टीना झोपल्यावर कुणाल हा परत त्याच्या रूममध्ये येतो आणि टीनाला झोपलेले पाहत तो तिला उचलून तिच्या रूममध्ये झोपायला नेतो आणि परत येऊन जान्हवीच्या बाजूला झोपतो आणि जान्हवीला तो एकटक पाहत असतो. तिकडे माने यांच्या घरी हे सर्वजण जान्हवीबद्दल बोलत असतात. मीराबाई म्हणते, अहो मला तर खूपच भीती वाटत होती की तो राजवीर कुणालच्या घरी तर गेला नसेल. यावर कर्मवीर हे तिला म्हणतात, मीरा काही वाईट विचार करू नकोस, देवाने सर्व काही सांभाळलं आहे. सर्व काही चुकीचं होत असताना देखील शेवटी बरोबरच झाले आणि सुरळीतपणे लग्न पार पडले. आता काय होणार नाही, देवावर विश्वास ठेव. रवींद्र देखील मीराबाईला म्हणतात, हे सर्व काही एक वाईट स्वप्न म्हणून विसरून जा. तो राजवीर स्वतःच जान्हवीला सोडून गेला आहे, म्हणजेच तो आता कधीच जान्हवीच्या आयुष्यामध्ये येणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी देशपांडे यांच्या घरी सर्वजण नाश्ता करत असतात तर जान्हवी ही टीनाला स्वतःच्या हाताने नाश्ता चारत असते. विमला टीनाला म्हणते, काय टीना तू पण माझ्या सुनबाईला परेशान करत असतेस, का उठवलं तिला एवढ्या सकाळी, आराम करू द्यायचा असताना. त्यावर जान्हवी विम विमला यांना म्हणते, नाही आई तसं नाही, मी स्वतःच सकाळी उठले होते. विनम्र हे विमला आणि तिला म्हणतात, आता तरी झालात का तुम्ही दोघी खुश? शेवटी जान्हवी ही आपल्याच घरी आली आहे. तेवढ्यात तिथे कुणाल देखील येतो आणि जान्हवीच्या बाजूला नाश्ता करायला बसतो. जान्हवी कुणालला म्हणते, तुम्ही काय खाणार नाश्त्याला, काय वाढू तुम्हाला? त्यावर कुणाल तिला म्हणतो, काहीही दे तुझ्या हाताने, तू जे काय देशील ते चांगलेच लागेल. यावर जान्हवी म्हणते, अच्छा ठीक आहे. असे बोलून ती कारले कुणालच्या प्लेटमध्ये टाकते. कुणाल ते कारले पाहताच खूपच घाबरतो आणि एकटक त्या कारल्याकडे पाहत असतो. सर्वजण खूपच हसायला लागतात. विमला कुणालला म्हणते विमला कुणालला म्हणते, खा की ते कारले, जान्हवीने दिले आहे, चांगलेच लागेल. यावर कुणाल देखील ते कारले आपल्या हातात घेतो आणि पटकन खायला चालू करतो. ते खात असताना त्याचं तोंड खूपच विचित्र होतं, तरी देखील तो ते कारलं पूर्ण संपवून टाकतो आणि सर्वजण टाळ्या वाजवतात. दुपारची वेळ. जान्हवी रूममध्ये उभी असते. ती कसला तरी विचार करत असते. तेवढ्यात पाठीमागून कुणाल येतो. कुणाल तिचे हात पकडतो आणि म्हणतो, जान्हवी तुला एक विचारू का? त्यावर जान्हवी आपली मान हलवत हो म्हणते. कुणाल तिला विचारतो, जान्हवी तू माझ्याशी लग्न करून खुश तर आहेस ना? जेव्हापासून या घरात आली आहेस तेव्हापासून थोडीफार बदललेली दिसतेस. तुझे डोळे पण खूपच दुखी दिसत आहेत. खरं खरं सांग, खुश तर आहेस ना तू? तू स्वतःच्या खुशीनेच माझ्याशी लग्न करायचा निर्णय घेतला होता ना, की माझ्या मुली टीनामुळे? त्यावर जान्हवी कुणालला उत्तर देत म्हणते, नाही तसे काही नाही. मी टीनामुळे नाही तर माझ्या स्वतःच्या सहकुशीने तुमच्याशी लग्न केलं आहे आणि मी या निर्णयावर खूप खुश आहे. त्यावर कुणाल हा जान्हवीच्या गालावर हात ठेवत म्हणतो, हे बघ जान्हवी, तुझी जीभ खोटी बोलू शकते पण तुझे डोळे नाही. तू परेशान दिसत आहेस मला. त्यावर जान्हवी म्हणते, काही नाही, ते बस थोडं ते बस थोडेफार घरच्यांबद्दल विचार करत आहे. कुणाल म्हणतो, फक्त एवढीच गोष्ट? तू एवढ्या गोष्टींनी परेशान होत होती? जान्हवी म्हणते, ते माझ्या बाबांची अवस्था तर तुम्हाला माहीत आहे आणि आई देखील आता एकटीच झाली आहे. कुणाल तिला म्हणतो, माझा विश्वास ठेव जान्हवी, मी तुला त्यांच्यापासून तोडले नाही, उलट मी आता त्यांच्याशी जोडले गेलो आहे. मी तुझी जिम्मेदारी वाटायला आलो आहे आणि आपण हर परिस्थितीचा एकत्र सामना करूया. जान्हवी कुणालला उत्तर देत म्हणते, हे बघा, काही गोष्टी बोलणं खूपच सोप्या असतात पण करणं अवघड. पुढे जाऊन असे नाही झाले पाहिजे की तुम्हाला मी आणि माझी एक जिम्मेदारीचं ओझं वाटायला लागेल आणि तुम्हाला माझ्याशी लग्न करायचा निर्णय देखील चुकीचा वाटेल आणि तुम्ही यावर पश्चाताप करसाल. यावर कुणाल हा हसतच जान्हवीला म्हणतो, हे बघ जान्हवी, तुझा आणि माझं हे फक्त सुखाचे नाही तर यामध्ये पुढे जाऊन दुःखाचा देखील दिवस येऊ शकतात. मी आज पण सोबत ठामपणे उभा आहे आणि येणाऱ्या दिवसांमध्ये देखील तुझ्यासोबतच उभा असणार. आता सुखाची हवा आली का दुःखाचं तुफान, आता पुढे काही काहीही झाले तरी ते फक्त आपल्या नात्यांमध्येच असेल. असे बोलून तो जान्हवीचे डोळे पुसतो आणि तिला आपल्या मिठीत घेतो. जान्हवीच्या चेहऱ्यावर देखील एक छानशी स्माईल येते. रात्रीची वेळ. देशमुख यांच्या घरी सरिता देशमुख आणि राजीव देशमुख हे आपल्या हॉलमध्ये बसलेले असतात. सरिता ही राजीव देशमुख यांना म्हणते, राजीव, इकडे राजवीरचा काही पत्ता नाही आणि तुम्ही एवढे निवांत कसे बसू शकता? त्यावर राजीव देशमुख हे उत्तर देत म्हणतात, जाऊन जाऊन तो कुठे जाणार? शेवटी त्याला घरी तर येणंच लागेल ना. जास्तीत जास्त तो त्या मुलीला आपल्यासोबत घेऊन येईल. ठीक आहे, चालेल. आता त्या मुलीला देशमुख घराण्याची सून स्वीकारणंच पडेल. यावर सरिता ही राजीव देशमुखला बोलते, वा राजीव साहेब, तुमची पण कमाल आहे. हीच गोष्ट मी तुम्हाला पहिले समजवण्याचा प्रयत्न करत होते, पण तुम्ही माझं ऐकलं नाही आणि आता ऐकत आहात. यावर राजीव देशमुख सरिताला म्हणतात, हे बघ सरिता, पहिलीच परिस्थिती वेगळी होती आणि आताची वेगळी आहे. हे बोलत असताना पटकन बाहेरून गाडी धडकण्याचा आवाज येतो. तो आवाज ऐकताच राजीव आणि सरिता बाहेर बघायला जात असतात.
पण तेवढ्यात राजवीर हा घरात येतो. सरिता त्याला आवाज देते, पण तो काही कोणाला न बोलता आपले डोळे पुसत रूममध्ये निघून जातो. ती घरामध्ये रवी आणि संग्राम देखील येतात. सरिता आणि राजीव देशमुख खूपच टेन्शनमध्ये येतात आणि खूप घाईघाईतच रवीला विचारतात, रवी बाळा, काय झाले आहे राजवीरला? काय एवढं रडत आहे? त्यावर रवी हा संपूर्ण प्रकरण सरिता आणि राजीव देशमुख यांना सांगतो. त्यांना देखील हे ऐकून खूप धक्का बसतो की जान्हवीचे लग्न झाले. सरिता आणि राजीव देशमुख हे धावतच राजवीरच्या रूमकडे धाव घेतात. राजवीर हा आपल्या रूममध्ये भिंतीपाशी मान खाली घालून रडत बसलेला असतो. सरिता पटकन त्याच्याकडे जाते आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणते, राजवीर, काय झाले आहे? रडू नको, आम्ही सर्व तुझ्या सोबत आहे. यावर राजवीर हळुवारपणे आपला डोका डोकं वर उचलतो आणि हसायला लागतो. त्या डोळ्यातून पाणी येत होतं आणि तो अजून मोठ्याने हसायला लागतो. त्याची मनस्थिती खूपच बिघडली होती आणि तो वेडागत करत होता. तो सरिताला म्हणतो, आई, सर्व काही संपलं. जान्हवीचे लग्न झाले आहे आणि ती खूप खुश आहे. यावर राजीव देशमुख राजवीरला म्हणतात, राजवीर बाळा, ती मुलगी तुझ्यासाठी बरोबर नव्हती. यावर राजीव राजीव देशमुख यांना म्हणतो, नाही बाबा, ती मुलगी नाही तर मी तिच्यासाठी चांगला बरोबर नव्हतो. बाबा, तुम्ही जिंकले आणि मी हरलो. त्यावर सरिता देखील रडत राजवीरला म्हणते, हे काय बोलत आहेस राजवीर बाळा, बापलेकामध्ये कसली हारजीत? त्यावर राजवीर, आई, शेवटी तेच झालं जे बाबा आणि तुला पाहिजे होतं, असे बोलून तो रडायला लागतो आणि सरिता देखील. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.